आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
दिल्लीच्या महाराष्ट्र सदनाच्या भव्य सभागृहात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आयोजित भव्य कार्यक्रमात लातूरचे सुप्रसिद्ध विचारवंत, माजी खासदार प्राध्यापक डॉक्टर ॲडव्होकेट सुनील वत्सला बळीराम गायकवाड लिखित मातंग समाज की वर्तमान स्थिती चिंतन और उन्नति का रास्ता या महत्त्वपूर्ण ग्रंथाचे प्रकाशन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मंत्री रामदास आठवले यांनी डॉक्टर गायकवाड यांच्या कार्याचे विशेष कौतुक करताना म्हटले, मातंग समाजाच्या सध्याच्या परिस्थितीचा सूक्ष्म विचार करून समाज उन्नतीच्या दिशेने कसा जाईल याचे मार्मिक मार्गदर्शन या ग्रंथात आहे. हे पुस्तक समाजाच्या नवचिंतनाची दिशा ठरेल. या सोहळ्यास भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष लालसिंग आर्या अध्यक्षस्थानी होते. राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, लेखक डॉक्टर सुनील गायकवाड, माजी आमदार रामभाऊ गुंडिले, काकासाहेब मोरे, राहुल कांबळे तसेच जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विनोद जाधव, कमलेश गायकवाड यांच्यासह दिल्लीतून आणि महाराष्ट्रातून आलेले मोठ्या संख्येने कार्यकर्ते, बुद्धिजीवी वर्ग आणि साहित्यप्रेमी उपस्थित होते. डॉक्टर सुनील गायकवाड यांच्या लेखणीचा प्रभाव या ग्रंथातून केवळ मातंग समाजाचे वास्तव चित्रणच नाही, तर आत्मपरीक्षण, चिंतन आणि प्रगतीच्या दिशेने होणारी वाटचाल सुस्पष्ट होते. लेखकाच्या अनेक वर्षांच्या अभ्यास, अनुभव आणि समाजकार्याचा परिपाक या पुस्तकातून दिसतो. उपस्थितांनीही या पुस्तकाचे भरभरून कौतुक केले. या कार्यक्रमाने साहित्य, समाज आणि नेतृत्व यांना एका मंचावर आणून एक प्रेरणादायी सोहळा उभा केला. मातंग समाजाच्या उन्नतीसाठी हे पुस्तक एक मोलाची दिशा देईल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.